का इतका खास आहे kheer bhawani मंदिर? काय आहे या मंदिराचा इतिहास? असं बघायला गेलं तर भारतातल्या प्रत्येक मंदिराचं काही ना काही महत्व आहे. काही असे रहस्य आहेत जे अजूनही आपल्यापर्यंत पोहोचले नाही. भारतात असंच एक रहस्यमयी आणि पौराणिक कथा असलेलं मंदिर आहे, ते म्हणजे काश्मीरचं kheer bhawani मंदिर. पण हे मंदिर फक्त भक्तीचं ठिकाण नाहीये, तर एक रहस्य आहे जे अनेक वर्षांपासून लोकांच्या मनात क्युरिओसिटी वाढवतंय. कारण kheer bhawani मंदिरमध्ये पाण्याचं एक पवित्र कुंड आहे ज्याचं पाणी रंग बदलतं. फक्त रंगच नाही बदलत, तर एका आख्यायिकेनुसार पाण्याचा रंग तुम्हाला भविष्यात होणाऱ्या चांगल्या वाईट घटनेचे संकेत देतात. त्यामुळे हे रंग नेमके काय सांगतात, या रंग बदलणाऱ्या पाण्याला धोक्याची घंटा का म्हणतात, त्याचबरोबर या वर्षी बदललेल्या रंगाचा संदर्भ पहलगाम हल्ल्याशी का जोडला जातोय, याबद्दलच सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. kheer bhawani मंदिर, ज्याला रागण्या देवी किंवा राज्ञा देवी मंदिर म्हणूनही ओळखलं जातं, हे जम्मू काश्मीरच्या गांदरबल जिल्ह्यातील तुलमुला गावात आहे. श्रीनगर पासून अवघ्या 25 किलोमीटर अंतरावर एका पवित्र झऱ्यावर हे मंदिर उभं आहे. एवढंच नाही तर या मंदिराची कथा थेट रामायण काळाशी जोडली गेली आहे. असं मानलं जातं की लंकेचा राजा रावण हा माता रागण्या देवीचा परमभक्त होता. त्याने लंकेत या देवीची स्थापना केली होती. पण जेव्हा रावणाने सीतेचे हरण केले तेव्हा माता त्याच्यावर नाराज झाली आणि तिने लंका सोडली. त्यानंतर भगवान हनुमानाला आदेश दिला की त्यांनी तिची मूर्ती काश्मीरमधील या पवित्र स्थळी स्थापित करावी आणि तेव्हापासून माता kheer bhawani काश्मीरमध्ये विराजमान आहे. सद्यस्थितीत 1912 मध्ये जम्मू काश्मीरचे महाराज प्रताप सिंग यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि नंतर महाराजा हरिसिंग यांनीही त्यात योगदान दिलं. स्वामी विवेकानंदांनीही या मंदिराला भेट दिली होती आणि त्यांना मातेच्या दर्शनाने खूप प्रेरणा मिळाली होती. हे मंदिर फक्त धार्मिक स्थळ नाहीये, तर काश्मीरी पंडितांचे कुलदैवत आहे. प्रत्येक काश्मीरी हिंदू माता खीर भवानीला आपली रक्षक मानतो आणि तिथल्या खास प्रथेबद्दल बोलायचं झालं तर देवी मातेला खीर अर्पण करणे ही तिकडची जुनी प्रथा आहे आणि याचमुळे या मंदिराला kheer bhawani असं नाव पडलं. दरवर्षी ज्येष्ठ अष्टमीला या ठिकाणी भव्य मेळ्याचे आयोजन केलं जातं. हजारो भक्त मातेच्या दर्शनासाठी येतात. विशेष म्हणजे काश्मीरचे स्थानिक मुस्लिम समुदायही या मेळ्यात सहभागी होतात. ते भक्तांना दूध आणि पूजेच्या साहित्याचा पुरवठा करतात, जे की हिंदू मुस्लिम एकतेचं एक सुंदर प्रतीक मानलं जातं. 2025 मध्ये मेहबूबा मुफ्ती आणि फारुख अब्दुल्ला यांनी या ठिकाणी येऊन भक्तांचं स्वागत केलं होतं.
परंतु मंदिराचं इतकंच वैशिष्ट्य नाहीये. kheer bhawani मंदिराचं खरं रहस्य आहे ते म्हणजे या ठिकाणचं पवित्र कुंड. या षटकोनी कुंडाचे पाणी कधी पांढरे, कधी लाल, कधी हिरवे तर कधी काळे होतं. पण हे रंग बदलणं म्हणजे नेमकं काय? तर स्थानिकांचा असा विश्वास आहे की हे रंग काश्मीरमधील भविष्यातील घटनांचे संकेत देतात. उदाहरण द्यायचंच झालं तर जेव्हा 2014 मध्ये काश्मीरमध्ये भयंकर पूर आला तेव्हा या पवित्र कुंडाचे पाणी काळे झाले होते. पुढे कारगिल युद्धाच्या वेळी पाणी लाल झालं होतं. आणि एवढाच नाही तर धारा 370 हटवण्याच्या वेळी त्या पवित्र कुंडाचे पाणी हिरवे झाले होते. स्थानिकांचा असा विश्वास आहे की काळा रंग विपत्तीचा संकेत देतो तर पांढरा आणि हिरवा रंग शुभ मानला जातो. यंदाच्या वर्षी 2025 मध्ये kheer bhawani मंदिरातील पवित्र कुंडाच्या पाण्याचा रंग गुलाबी झाल्याच्या बातम्या आल्या. स्थानिक धार्मिक मान्यतांनुसार पाण्याचा रंग काळा किंवा लाल झाल्यास ते अशुभ किंवा संकटाचं लक्षण मानलं जातं. गुलाबी रंगाबद्दल स्पष्ट धार्मिक व्याख्या कमी आहेत, परंतु काहींच्या मते हा रंग नवीन बदल किंवा शुभ संदेशाचं प्रतीक असू शकतो, तर काही जण याला सावधगिरीचा इशारा मानतायत. काही बातम्यांनुसार या वर्षीच्या पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ला आणि त्यानंतरच्या ऑपरेशन सिंदूर यासारख्या घटनांशी या रंग बदलाचा संबंध जोडला जातोय. मात्र दुसरीकडे वैज्ञानिकांचं म्हणणं आहे की खनिज आणि पर्यावरणीय बदलांमुळे या मंदिरातल्या पवित्र कुंडाच्या पाण्याचा रंग बदलतो. पण भक्तांचा विश्वास आहे की ही मातेची इच्छा आहे, ती आपल्या भक्तांना भविष्यातील संकटांपासून सावध करते. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? हा चमत्कार आहे की विज्ञान? हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.